गुहागर आणि आम्ही चिपळूणचे देखील महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते मनापासून प्रेम करतो, असे आपल्या सर्वांचे लाडके माजी आमदार श्री संजयराव कदम साहेब.
हिंदवी स्वराज्य संस्थापक हिंदू छत्रपती शिवराय, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवकांचे प्रमुख युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे आणि ज्यांनी आज मोठा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे, या कार्यक्रमाचे प्रमुख आणि शिवसेना नेते, शिवसेना संपर्क नेते म्हणून ज्यांची कोल्हापूर, सांगली, सातारा आणि विदर्भाची ज्यांच्यावर जबाबदारी आणि विदर्भामध्ये संपूर्ण शिवसेना पक्षामध्ये सर्वाधिक सभा घेऊन पक्षाला यश मिळवून देणारे आपले नेते आदरणीय भास्करराव जाधव साहेब, या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेल्या जिल्हा परिषदेचे माजी सभापती, शिवसेना जिल्हा महिला आघाडी प्रमुख अरुणाताई आमरे, उपजिल्हा प्रमुख पप्पूशेठ आमरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते ज्यांनी बराच वेळ भाषण या ठिकाणी केले ते पद्माशेठ आरेकर, या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष आमचे मित्र महेशजी नाटेकर, या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले नवनिर्वाचित तालुका प्रमुख जितेंद्र चव्हाण, तालुका प्रमुख सचिन बाईक, सुभाषरावजी मोहिते, या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित आमच्या सोबत आलेले दापोलीचे नगरसेवक आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती विश्वास काका कदम, नरेंद्रजी करमरकर, राष्ट्रवादी पक्षाचे आमच्या सोबत आलेले खेडचे तालुका अध्यक्ष विनायकरावजी निकम, खेडचे शिवसेनेचे तालुका प्रमुख संदीपजी कांबळे, सगळे मुळे साहेब, आमचे आता नवनिर्वाचित अंकुशजी काते, सगळीच या ठिकाणी बरीच नावं या ठिकाणी उपस्थित, सगळीच मान्यवर उपस्थित या ठिकाणी शिवसैनिक बंधू भगिनी आणि पत्रकार. मी जिल्हा प्रमुख झालो, शिवसेना प्रमुखाच्या आशीर्वादानं पक्षप्रमुखांनी माझी निवड करत असताना माझ्या जिल्हा प्रमुखाचा जेवण देऊन पहिला सत्कार कुणाच्या हस्ते होतो ते शिवसेना नेते भास्कररावांच्या या ठिकाणी हस्ते होतो. त्यामुळे मला या ठिकाणी खूप आनंद आहे. विशेषतः या ठिकाणी निवडणुका झाल्या, निवडणुकीमध्ये गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये जास्त मताधिक्य भेटलं आणि म्हणून भास्कररावांनी दौरा केला. त्या दौऱ्यामध्ये 2 दिवसापूर्वी मी सुद्धा होतो. त्या दौऱ्यामध्ये त्यांना की आपल्याला जास्त मतं मिळाली ती नक्की ते आपलीच आहेत काय, टिकतील काय, आणि दुसऱ्या बाजूला मला पण त्या ठिकाणी मग तुझ्याकडे पण जास्त मताची आघाडी मिळाली, तुझं कसं काय, उलट कदाचित आता तुम्हाला त्या ठिकाणी जास्त मतं मिळाले म्हणून पलीकडच्या लोकांना उमेदवार याचं भरायचे का ना प्रश्न आहे. कदाचित मतं कमी असली साहेब तर बरेच जण इच्छुक होतात, आता आपल्याला संधी, आता आपल्याला संधी आहे. आणि म्हणून गुहागर विधानसभा मतदारसंघाला आता पलीकडच्या लोकांकडे उमेदवार आहे. आमचा तो बोबडा येणारच नाही, काय येऊन सांगत होता इकडे 67 TMCचं कोयनेचं पाणी आणलं, सगळ्या पत्रकारांना बैठक सभा घेतली लोटे MIDC मध्ये आणि तिथं तटकरेंना आणलं. आमच्या इथे पूर्वीचे तालुका प्रमुख होते, ज्यांच्या जोडीला जिल्हा परिषद सदस्य होते, सगळ्यांना एवढी मोठी सभा घेतली आणि एवढ्या मोठ्या सभेमध्ये एवढ्या मोठ्या घोषणा झाल्या की तिथे रामदास कदमांनी सांगितलं की गुहागरचा पण पैसा येईल तो माझ्या वाट्यात द्यायचा आणि दापोली मतदारसंघाचा पण मालक मीच आहे, माझं पोरगं तिथं आहे. आणि म्हणून एकावर एक दोन फ्री अशी दोन वाटे घेतले त्यांनी. दोन वाट्याचा मानकरी झाल्यामुळं गावोगावामध्ये त्याच्यामध्ये तटकरे उमेदवार आहेत, भाजपचं टेबल लागलं, मनसेवाले लगेच त्याच्या जोडीला गेले, त्यांचे टेबल लागलं, राष्ट्रवादी पक्षाचं टेबल लागलं, शिंदे गटाचं टेबल लागलं. मी तर निवडणुकीच्या काळामध्ये शहरामध्ये मतदार केंद्रावरती कसं मतदान चाललंय म्हणून खेड, दापोली आणि मंडणगड शहरामध्ये मी दौरा केला, कारण शहरामध्ये सर्वाधिक जास्त मतदान केंद्र असतात आणि म्हणून जत्रेमध्ये जेवढी दुकानं नाहीत एवढी दुकानं आपल्या शहरात दिसत होती. अरे हे इकडे कशाला, इकडे कशाला, किंवा त्यांच्याकडे माणसं कोण नाही. आणि म्हणून खेड, दापोली, मंडणगड तिन्ही शहरामध्ये आपल्याला अनंत गीतेला आघाडी झाली. अरे चार चार टेबल लावले, चार चार टेबल लावून सुद्धा या ठिकाणी आघाडी नाही. आणि तसंच त्याच्यामध्ये गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये, खेड अर्ध्या विधानसभा मतदारसंघामध्ये 90 मतदान केंद्र आहे, चिपळूण मतदारसंघामध्ये अर्ध्या 92 मतदान केंद्र आहे आणि गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये 140 मतदान केंद्र आहे. आणि एकंदरीत सगळा स्ट्राईक रेट जर बघितला आपण तर 90 मतदान केंद्र खेडला आहे, त्यांच्याकडे 12,500 मतांची मताधिक्य आहे. चिपळूणला 92 मतदान केंद्र आहे, त्याच्यामध्ये 4,300 मताचं 83 मताधिक्य आहे. आणि गुहागरला 1,140 मतदान केंद्र आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा 11,000चं फक्त मताधिक्य. मी खेडच्या आणि आपल्या सगळ्यांचंच, खेड बरोबर आपलं चिपळूणचं पण गुहागरचं सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. आपल्याकडे आज याच्याकडे बराचसा वाव आहे. 2,39,000 गुहागरच्या मतदारांपैकी 1,36,000 मतदान झालं, म्हणजे जवळ 1,03,000 मतदारांनी मतदान नाही केलेलं आहे. तरी पण त्याच्यात 1,03,000 20-25,000 पुढच्या टप्प्यावर आले नाही आणि 80,000 मतं आली तर मगाशी म्हटलं तर पप्पू शेठ सारखं त्या ठिकाणी आपण 80,000 घेऊ शकतो भास्कर. पण मागच्या परवाच्या निवडणुकीमध्ये आपल्याकडे गाडी नव्हती, निशा बाकी काहीच आपले साहित्य नसताना बिगर साहित्याचा आपल्याकडे 28,000चं मताधिक्य झालं. काहीच नाही ना, तिकडे सगळे बॉम्ब गोळे, आपला त्याकडे अगदी मोठा बार, आपल्याकडे लवंगी बार, पण आपला लवंगी बार एवढा वाजला की ते 28,000चं मताधिक्य या ठिकाणी गेलो. आणि तसा फायदा आपण संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या मध्ये दोन भाग झाल्यानंतर रामदास कदम फुटला. रामदास कदमला वाटलं सगळी शिवसेना माझ्यासोबत आली. जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांना वाटलं सगळी शिवसेना माझ्यासोबत आली. पण रत्नागिरी जिल्ह्यातल्या शिवसैनिकांचं मी आणि महाविकास आघाडीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना मी धन्यवाद, त्यांचा आभार मानतो की रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये आपण 10,000 मतांना विनायकराव पुढे, चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये आपण 20,000 पुढे आहोत आणि राजापूर मतदारसंघामध्ये आपण 20,000 त्या ठिकाणी राजन साळवीच्या मतदारसंघात पुढे आहोत, 21,000 मतांना. आणि इथं भास्कररावने तर करत केला, इथं एवढ्या सभा बाहेर घेतल्या असताना सुद्धा इथं 28,000 भास्करराव पुढे आहेत. आणि मग मला पण बसून लोकांनी म्हटलं तर एवढे पुढे गेले तर तुम्ही तरी कशाला मागे राहताय. आणि मग मला सुद्धा मतदारांनी या ठिकाणी 8,500 मताधिक्य. आणि मग हे सगळं करत असताना हा जिल्हा रत्नागिरी जिल्ह्याच्या पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला घवघवीत यश या ठिकाणी महाविकास आघाडीला मिळालं. आता पुढच्या काळामध्ये सरकार आपलं येईल असं सगळं चित्र तयार झाले. 45+ म्हणणार होते ते राष्ट्रवादी पक्षाची लोक एका खासदारावरती भागले आणि एक खासदार असताना सुद्धा भास्करराव काल भुजबळ साहेबांचं भाषण आहे की एक खासदार आहे पण आम्हाला 80 जागा पाहिजे. भुजबळ साहेब म्हणाले 1,000 आणि 80 जागा, तर मला वाटतं त्यांनी बाकी शिंदे गटात 7 असतील तर ते भाजपा उरतील का हा प्रश्न आहे. एकाला 80 द्यायचे असतील तर 7 जणांना पण भुजबळ द्यायला पाहिजे ना. आणि एकाच्या 80 7 जणांच्या त्या टप्प्यात आल्या तर त्याच्यामध्ये रावसाहेब दानवेंचं त्याच्यामध्ये कालचे एक स्टेटमेंट आहे की राष्ट्रवादीवाले लोक या ठिकाणी आमच्यासोबत नव्हते तेव्हा भाजपचे 23 खासदार होते आणि राष्ट्रवादीला सोबत घेतले त्यांचे 9 राहिले. किती? 9 खासदार राहिले. आणि मग त्याने सांगितलंय जर ह्या राष्ट्रवादी पक्षाला आणि या लोकांना या ठिकाणी सोबत घेतलं नसतं, त्याच्याऐवजी यांना जेलमध्ये टाकलं असते तर भाजपचे 23 ते 30 खासदार झाले असते. पण आमच्या इथं फडणवीसचा चुकला आणि ह्यांना सोबत घेतलंय तर 23 9 झाले आणि त्याच्यामुळे आम्ही मंत्र्यासहित सगळे पडलो. आता जर विधानसभा येते, भाजपचे 105 आमदार आहेत, जर ह्यांना परत या राष्ट्रवादीला बाजूला केलं नाही, शिंदे गटात बाजूला नाही केलं तर 105 ते 25 पण राहणार नाही. 105 ते 25 पण राहणार. रावसाहेब दानवेबद्दल आम्ही नाही पण बोलत, भाजपवाल्यांच्या मनामध्ये सातत्य आहे. आणि म्हणून फडणवीस सांगत होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन, तर पुन्हा राहिले बाजूला, मला तर पुन्हा सरकारमध्येच नको. आणि मग त्यांनी राजीनामा दिला किंवा मी आता सरकारमध्ये मला पक्षाने मोकळं करा, मला नको पुन्हा यायचं, पुन्हा यायचं बघू काय करायचं. आणि म्हणून इथे ही निवडणूक पैशाने एका बाजूला जिंकली असेल तर दुसऱ्या बाजूला माणुसकीने सुद्धा या ठिकाणी 28,000 मताधिक्य या भागातला दिलं. तुमचं कौतुक तर केलंच पाहिजे, पण जर पैशाला जिंकता येत आहे. मग तर अजित पवार काय दानिशे करत होते का? स्वतःची बायको उभी केली. हो, अजित पवारच्या निवडणुकीला बारामतीमध्ये बायकोला उभं केलं, त्यांच्याकडे काय पैसे नव्हते का? ते काय दानिशेकडे होते का? त्यांचाही पराभव लाखा सव्वा लाख मतांना झालाच ना, 1.5 लाख मतांना पराभव झाला. आणि मग इथं या ठिकाणी सगळ्यांनी चांगलं काम केलं. पुढच्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी शिवसैनिक म्हणून फार वेगळ्या पद्धतीनं काम करायचं. आज भास्करराव या ठिकाणी संपर्क नेते आहेत, आपले शिवसेनेचे नेते आहेत, पण त्यांना माहिती आहे की आपल्याला मतदारसंघात निवडून द्यायचं. मला तर तुम्हाला असं वाटतंय, मी अजून जिल्हा प्रमुख झालो तर पहिला तुमचा सत्कार अजून तिकडे वरती मातोश्रीवरती गेलो नाही, पण मी सूचना करणार आहे. जसं भास्करराव साहेब जसं नेते होते जसं निवडणूक लढवतात, तसं प्रत्येक नेत्याने निवडणूक लढवलं पाहिजे विधानसभेत. जर हे प्रत्येक नेत्याने निवडणूक लढली तर पक्ष पुढे जाईल. इथं नेत्या या ठिकाणी निवडणूक लढलं पाहिजे. तसं माझी तुम्हाला विनंती आहे, कुणाला विभागात या ठिकाणी विभाग प्रमुख होणं सोपं आहे, तालुका प्रमुख होणं सोपं आहे, जिल्हा प्रमुख होणं सोपं आहे. पण जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख काय होत आहे, काय निवडणुकीच्या आले काय आणि पडले काय, आमचं काय जात आहे, आम्ही जिल्हा प्रमुख आहे. आणि म्हणून ह्या पुढे या ठिकाणी जो पक्षाची निवडणूक 5-25% समजू, हे मी निवडून आणीन त्याची जबाबदारी मी घेतोय. ही माझी बहीण असेल, हा माझा भाऊ असेल, हा माझा कार्यकर्ता आहे, मला निवडणूक करायची नाही, पण मी या ठिकाणी निवडणूक अंगावरती घेईन आणि त्या माझा उमेदवार निवडून आणेल. तशी 5-25% आपण साहेब सोडून देऊ, पण 75% लोकांनी या ठिकाणी निवडणूक लढायला पाहिजे आणि त्याला पद या ठिकाणी द्यायचं नाही तर उगाच आपलं गळ्यात लोटणं पडलं, नंतर बघायचं, निकाल बघायचं पडलेला. मला जिल्हा प्रमुख म्हणून साहेब मी तुमच्या आदेशाचं पालन करणार आहे, पण थोडंसं मला बदल करण्याचा थोडासा निर्णय द्या. माझी जर थोडीशी दिलं तर मी बऱ्यापैकी सरळ करेन, कारण काम करणं मी सुद्धा या ठिकाणी जिल्हा प्रमुख म्हणून आता आहे, मी सुद्धा या ठिकाणी आमदार म्हणून काम करत असताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपल्याला काम करायचं. कधी कधी कार्यकर्ते अडचण आली, कार्यकर्त्यांनी सुद्धा त्याच्याकडे असं केली, ह्याच्याकडे असं केली, त्याच्याकडेच बघितली, माझ्याकडे नाही बघितले, हे कसलं काय? आपला पक्ष जिंकला पाहिजे. उद्या भास्करराव जिंकला, आम्ही जिंकलो म्हणून सांगितलं पाहिजे. आणि म्हणून उद्या या ठिकाणी साहेब सत्ता येणारच आहे. सत्ता आलं तर आम्ही तुमची शिफारस करणार आहोत. ते झाले नेते बिते सगळा संपर्क नेते भरपूर झाले. आमच्या पण डोक्यात यांनी पलीकडच्या लोकांनी जो त्रास दिला रामदास कदम यांनी, आमचा तिथं लोंढ्याचा तालुका प्रमुख पळवला, त्याच्यावरती चोर म्हणून म्हटला, त्याला जेलमध्ये टाकलं, तो घराघरात पळत होता, तो त्याच्यामध्ये सगळं रोज त्याच्याकडे अटक वॉरंट, महिना 2 वर्ष 2 वर्ष सातत्याने त्रास दिला. आता ते त्यांच्याकडे घेऊन जाऊन बसले. असा त्रास देऊन देऊन त्याच्यामध्ये त्यांनी पक्ष वाढायचं काम केला. पण मतदारांनी या ठिकाणी तुमचा साहेब निर्णय त्याच्यामध्ये तुमचा विचार केला आणि त्याच्यामध्ये आपल्याला मताधिक्य दिले. पुढच्या काळामध्ये आमची तुमची सगळ्यांची मागणी.
आम्ही आजचं जेवण जेवू, पण पुढचं जेव्हा 2-4 महिने सरकार येईल त्या सरकारमध्ये गृह खातं हे भास्कर होणार आहे. द्यायचं ना? आणि तुमच्याकडे का द्यायचं? तुम्ही जिल्ह्यात थांबायचं नाही, गृह खातं तुम्ही घ्यायचं आणि तो जिल्ह्याचा SP आमच्या ताब्यात द्यायचा. मग पुढचं कसं काय चालवायचं ना साहेब, तुम्हाला लोक चांगले देतील. इकडे भाऊ आहे, गेलं सगळ्या खड्ड्यात, सगळं आपण त्रास मोठा तयार तिकडे हे केलेलं आहे. कोण इकडे तुमच्या वाटेला इकडे कोण येणार नाही. रामदास कदम येऊन नांदगावची बैठक करत होता, तिथं नांदगावमध्ये काय झालं? काय रे विजयराव, इथं आहे ना आमचा, काय झालं? एका मतदान केंद्रावरती 35 मतं फेकली. ज्या रामदास कदम जिथं सभा घेतली तिथं काय झालं? लोटानी काय झालं? रामदास कदम म्हणजे काय? भ्या म्हणजे मी ह्या हू ह्या हू करत काय जाईल? अहो याला कोण कुत्रा विचारत नव्हतं. 90 पासून याच्या आमदारकी देण्यापासून मी 87चा विभाग प्रमुख आहे. माझ्या जोडीला प्रकाश मोरे असतील, देवेंद्र मोरे असतील, साहेब आम्ही सगळे शिवसैनिक. आम्ही याची आमदारकी 90ला केली आणि 90ला आम्ही शिवसेनेचा आमदार रामदास कदमला आणलं आणि इथं केशवराव भोसलेला पाडलं. माझ्यासोबत अनेक शिवसैनिक या ठिकाणी असतील, आप्पा पालांडे वगैरे सगळे ज्येष्ठ लोक आहेत. आणि मग 90 साली आम्ही या माणसाला आणलं, हे नको तर धेंड आणलं इकडं. आणि मग त्या 90 साली आम्हाला केशवरावांनी शाप दिला होता, थांबा हे आणले ना, हे नको हे भिकारडं आणलंय तर पुढच्या दोन चार अगदी दोन चार म्हणजे अगदी दोन चार दशक 20-25 वर्षांना समजेल की तुम्ही या ठिकाणी आज ह्याला आणले निवडून, हा तुमच्या उरावरती बसेल, हा तुमच्या आईमाय काढील. आज त्याचा आम्ही प्रत्यंतर बघतोय. इथं युवसेनेचा जिल्हा प्रमुख आमचा अजिंक्य मोरे, तो अजिंक्य मोरे त्याचे वडील जरा उभे राहा, हे देवेंद्र मोरे आमच्याबरोबर शिवसैनिक म्हणून मी विभाग प्रमुख होते, उपविभाग प्रमुख होते. त्या काळामध्ये आज त्यांच्या मुलाचा जन्म भास्करराव काय हा त्या यांच्या मुलाचा जन्म 91ला झाला. आम्ही 90 साली रामदास कदमला निवडून दिला होता. ही 91-92ची पोरं आमची की ज्यांना 90 साली या ठिकाणी जन्म पण नव्हता, ती जन्माला न आलेली पोरं पुढच्या काळामध्ये 20, 22, 25 वर्षाची झाली, थोडाफार व्यवसाय पाणी करायला लागल्यानंतर शिवसेनेने त्यांना जिल्हा प्रमुख वेगवेगळे पदं दिली. पण त्याच पोरांना आता जेलमध्ये टाकण्याचं, त्यांना तडीपार करण्याचं काम हे रामदास कदम सातत्याने त्या प्रांताला, त्या कलेक्टरला पत्र लिहून तडीपार करण्याचं काम त्या ठिकाणी रामदास कदम करतोय. हे जर आम्ही 90 साली ठेवलं असतं ना तर हा रामदास कदम कुठल्या वाड्यात कुलात शेण काढतात तो दिसला इथं आमच्या दिसतात हे सगळं पाप सगळं आमच्या. आणि म्हणून हे पाप या ठिकाणी जे आहे ते आम्ही, तुम्ही भास्कर तुम्ही वाघरमधनं उतरले, आता राहिलं शेवटचं उतरायचं ना आमच्या इकडं. तुम्ही जरा इकडं आता ह्या इकडं बरेचसे 50,000 60,000 मताधिक्य देणार आहेत. तुम्ही आता राहिला वेळ माझ्याकडे द्या, माझं पालकत्व तुम्ही घ्या, आम्हाला मांडीवर घ्या, मराठी सांगितलं. आणि मग तुम्ही मला त्या ठिकाणी ताकद दिली, तुम्ही गृहमंत्र्यांनी पुढचं सगळं शिवसेना अशी चालू ना की पलीकडा शिंदे मांदे कोण दिसणारच नाही. आम्हाला माहिती आहे ना रामदास कदम किती भित्र आहे, कसा आहे, पळकुट आहे. मला तर भास्कर होतो, तू कशाला त्याच्यावर बोलतो, ते गीते साहेब सातत्यानं निवडणुकीच्या काळात त्याच्यावर बोलू नको, तर तो नाही त्याच्यावर काय बोलायचं, तो दुसरा माणूस पण आणायचा. काय करणार आहे, एक गाडी कुठे माझी गेली तर कोण दगड टाकेल. त्यांना Sanjay Kadam सगळ्यांना माहिती आहे, संध्याकाळ पण दुसऱ्या 4 गाड्या हिशेबात आलेल्या असतात, कोण कुणाला घाबरणार आहे. आणि म्हणून इथं आपण सगळं जेवणाचा कार्यक्रम भास्करराव सारखं नेतृत्व आहे, कुठं काय इकडे राहतात त्याच अजिंक्य मोरे ना तडीपार, त्याचं काय, त्यांना नुसते त्या कोंबडी दाखवली काय असा काय मोठा प्रकार पण नाही, त्या दारूच्या धंद्यात अडकलाय, मटका जुगार कुठे अडकलाय, नुसतं आंदोलन केलं आणि मोर्चा हे केला आणि त्याच्यावर त्याला तडीपार. तडीपार म्हणजे काय, तर पलीकडच्या जिल्ह्यात जाऊन राहायचं. आणि म्हणून त्या सगळ्या प्रकरणामध्ये भास्करराव त्या ठिकाणी नेता म्हणून कार्यकर्त्यांच्या पाठी कसं उभं राहतात त्याचं उदाहरण कुठलं असेल तर आपला युवा सेनेचा जिल्हा प्रमुख अजिंक्य. आणि म्हणून या ठिकाणी देवेंद्र मोरे घाबरण्याचं कारणच नाही. हा मला सारखी तपासायला लागते. परवा भाऊ आले, पोलीस आले, त्याच्या इथं पोलीस आले, मला फोन साहेब, मी लगेच ताबडतोब एकटाच गाडी काढली, कुठे आहे बघू दे, मी जायच्या आधी पोलीस त्यांच्याकडे गेले पोलीस. आपल्याला त्याच्यामध्ये काय होईल ते होईल. मी ते म्हणतो मला 2 दिवस नाही, मला 3 दिवस जर पोलिसांनी आत ठेवलं तर बरं, 4 दिवस आत ठेवलं, तेवढं घरातला थोडासा जो रोज दारात घरात येतात लोक, ते आपली लोक त्याच्यामध्ये येईल. आपण पोलीस स्टेशनला असलो तर लोकांना माहिती हा पोलीस स्टेशनला आहे, फिरायचं तरी वाचतंय, उन्हातानाचा फिरण्यापेक्षा जेलमध्ये. आणि चौथ्या दिवशी बाहेर पडलो आम्ही तर मला माझी 500-1000 मतं वाढतात. म्हणून मी पोलिसांना सांगतो लवकर केस दाखल, मी काही पळणार नाही. कारण खेडच्या न्यायालयाचं जे स्थापनेचा फाउंडर मेंबर मी आहे, मी वयाच्या 16व्यापासून साहेब आरोपी आहे, पण माझ्यावरती फक्त बलात्काराची केस नाही, बाकी सगळे कलम आहे. तो पण कुठल्या कार्यकर्ता झाला कुठं कुठं आणि क्वचित नाव माझा घेतला तर मी 100% सर्व गुण संपन्न होईल. बाकी सगळ्यावरती माझ्यावरती चोरीचे आरोप आहेत, 395 आहेत. त्या मनसेच्या लोकांना त्या ठिकाणी आमच्या दंगलीमध्ये मारलेत, त्यांनी चेन चोरली म्हणून माझ्यावरती आरोप आला. नंतर त्यांची आणि आमची आघाडी झाली, भावना केस चोरली नाही, मी त्याच्यावर खोटा आरोप टाकला, आमची केस मिटली. आमच्यावरती असे काय कुठं हे नाही, परंतु सातत्यानं संघर्ष करत आम्ही आणलेले कार्यकर्ता. जिल्हा प्रमुख म्हणून तुमची मला भास्कररावांनी या ठिकाणी तुमच्या आपल्या सगळ्यांची काम करण्याची संधी दिली. आपल्याला या ठिकाणी संघटनात्मक काम वाढायचं. प्रत्येकाच्या घरात किती, घर किती मोठं आहे, मंडप किती मोठा आहे, दागिने किती मोठे आहेत, गाडी लय मोठी आणली हा विषय नाही. कुणाचं मतदान केंद्र किती मोठं आहे, त्याच्यावर किती मताधिक्य, किती पर्सेंटेज मतदान झालंय, त्याला सर्वाधिक त्या ठिकाणी हे आणि मग त्याच्या शिफारसीनंच पुढचं त्या ठिकाणी काम करा. भास्करराव नेते आहेत, आमदार आहेत, मंत्री झालेले आहेत, तुमच्याकडे विकास कामाला काय अडचण नाही. आमचा तर महाराज रोज माझा तर काय विकासाचं काय कायच नाही, काय नसताना सुद्धा साहेब आपण त्याच्यावर लढतोय. आणि मी आज सांगतो, रामदास कदमचं पोरगा आमच्याकडे मतदान तुमच्याकडे 2,39,000 मतदान आहे, माझ्याकडे 2,80,000 मतदान. मी आज सांगतो, पुढच्या वेळेला आमच्याकडे 2 लाख मतदान होईल, पण साहेब 50,000 त्याला गाठून देणार. मी या बाकीच्यांसारखं नाही घोषणा करणार, कारण जे त्याला मतदान झालंय ते सुद्धा मला भेटले, भाऊ आता याचा वचपा काढायचा, हा लय ओरडतो, हा बोंबडा आहे, ह्याला एकदम कायमचं घालवायचं. सगळ्याच लोकांनी व्यापाऱ्यांपासून सगळ्यांनी मला फोन केले, भाऊ आता बघ एवढ्यावरती आणून ठेवले, याच्या वरती नेऊन याला उलटून टाकायचं. आणि मी सगळ्या लोकांनी त्याच्यावर निर्णय केला, साहेब तुम्ही मला थोडंसं मदत करा. आणि म्हणून नेते म्हणून नंतर ती मी माझी मागणी आहे, सरकार तर साहेब 100% येणार का नाही? आपल्याला ते आपले 45 प्रश्न आपले 3 पर्यंत दाखवत होते, तेव्हा आपण 30 झालोय. आता तर त्याच्यामध्ये आपण मला वाटतं 200 200 225 लाटच आहे साहेब. उद्धवजींच्या नावाची लाट आहे. काँग्रेसला कधी वाटलं नव्हतं आपला गेल्या एक खासदार आहे, त्यांचे 13 आले, आणखीन एक जाऊन भेटला 14वा खासदारला. त्यांना तर लॉटरी जशी वल्गण चढते ना चढली तर मागे, अशा पद्धतीने त्यांना त्या ठिकाणी संपूर्ण निवडणूक त्या ठिकाणी मिळाली. मी अधिक वेळ झाला आपल्या सगळ्यांना जेवायचं आहे, सगळ्यांनी या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पुढच्या काळात सगळं आता भास्कररावांकडे इकडे माहिती घेतो. पलीकडचा चिपळूण पण तालुका पूर्ण आहे साहेब, आम्ही सगळ्या ठिकाणी बसतो आणि एक वेगळ्या पद्धती आम्हाला पळ पळ पळणारा कार्यकर्ता, मदत त्या ठिकाणी लोकांना मदत करतो कार्यकर्ता, त्याच्या पार्टनर असणारे मतदार, आणि त्यांना कुठे अडचण लागली, मोर्चा लागला, आंदोलन लागला, आम्ही शिवसेना संघटना पक्ष म्हणून त्याला 100% त्याच्या वकिलाची फी फक्त शिवसेना पक्षाच्या आंदोलनासाठी त्यांनी काम केलं. नाही तर कुठेतरी लपडी घेऊन येईल, कुठे चोऱ्या माऱ्या करून येईल, वकील आम्ही देतोय, त्याचा बिलकुल मिळणार नाही. परंतु ह्या ठिकाणी शिवसेना वाढते आणि भले दोन दगड घेऊन जरी काय कुठे कुठे गेला तर त्याच्या पाटणा पक्ष म्हणून माझ्या पाटणा जिल्हा शिवसेना नेते भास्कर आहेत, तुम्ही माझ्या पाठीचे आहेत, आणि मग त्या माणूस अडचणीत असेल त्याला मदत करण्याचा पूर्ण शब्द आपण त्या ठिकाणी देऊ, असा शब्द मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.